खुळा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भगर आणि साबुदाण्याचं पीठ मी बाहेरून आणले, दळून त्याची भाकरी. मी इथं तेल घेतलंय, घेते भगर आणि शाबूचं हे दोन्ही मिक्स पीठ आहे. पाणी आपल्याला लागेल तसं घ्यायचंय, थोडंसं घट्टच ठेवायचं कारण पातळ झालं का भाकरी येत नाही थापायला. परत आता रस्सा भाजी करून घ्यायची पातळ आपल्याला. बटाटा मी असं बारीक करून घेतलाय. आता बटाट्याला मी आपलं तेल गरम झाले, म्हणजे जास्तही गरम नाही करायचे आपल्याला, बटाटा आपला खाली चिटकतो. तेलात मी मिरची नाही टाकत आहे, म्हणजे खूप खाट उठतं, मुलं आहेत घरात त्यांना त्रास होतो मग खोकल्याचा, त्यामुळे आधी मी बटाटा घालून घेत आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहे. आता सगळ्यांचे तर उपवास आहेत, नवरात्र आहे त्यामुळे सगळ्यांचे उपवास चालू आहे. आता आपण याच्यामध्ये आपली मिरची घालून घ्यायची, लाल तिखट घालायचे कारण उपवासाला लाल तिखट चालतं. मी एव्हरेस्टचं काश्मीरी लाल घेतले. तिखट तुम्ही तुमच्या त्याच्याने घाला, जसं जेवढं तुम्हाला तिखट हवं असेल त्या मानाने. आता इथे मी मीठ घालून घेणार आहे.
हे बघा, मी इथं मीठ घालून घेते. हे उपवासाचंच मीठ आहे, सैंधव मीठ एक चमचा. हे जास्त खारट नसतं त्यामुळे इथे मी दोन चमचे घेतले. आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे बटाटा एक दोन मिनटं याला, म्हणजे बटाट्यामध्ये आपलं मीठ आणि तिखट हे व्यवस्थित लागलं पाहिजे, नाहीतर मीठ काय होतं एकीकडंच बसतं, एकीकडे लागत नाही. इथे मी ठेवणार आहे. रस्सा भाजी बनवत आहे मी. पाणी गरम करूनच टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं आपल्याला. तोपर्यंत आपला बटाटा इथं व्यवस्थित भाजला जातोय. आता मी याच्यामध्ये याच्यामध्ये आता मी शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. चार ते पाच असे एवढे चमचे मी इथं शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, कारण आपल्याला पातळ भाजी करायची आहे, रस्सा भाजी. तर त्याचबरोबर आता आपल्याला हे परत एकदा असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. शेंगदाणे मी का शेवटी टाकले, कारण शेंगदाणे घातले का लगेच खाली चिटकतं, त्यामुळे शेंगदाणे मी इथं शेवटी घेतले. मी इथं शेंगदाणेही सुद्धा थोडे भाजले जातात आपले. दोन मिनटं आपल्याला याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपला बटाटा आणि शेंगदाणा मी भाजलाय. आता याच्यामध्ये आपलं पाणीही गरम झालंय, पाणी ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पाणी ॲड करा याच्यामध्ये. आणि तिखटही तुम्हाला जेवढं तिखट हवे असेल त्याच प्रमाणात तिखटही ॲड करा. पाहू शकता तुम्ही, आपली बटाट्याची रस्सा भाजी भाकरीसोबत खायला तयार आहे. आपली भाकरी दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम मऊ अशी झाली आहे, कडक अजिबात नाही आहे. चला तर पाहू शकता आपली भाकरी आणि भाजी. हे बघा, आपलं उपवासाचं ताट तयार आहे. चमचमीत बटाट्याची रस्सा भाजी, गरम गरम भाकरी आणि थोडंसं स्वीट खजूर पाहू शकता तुम्ही. चला तर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग तुमच्यासाठी असेच नवीन नवीन रेसिपी मी घेऊन येत जाईन.